आजची सकाळ गोशालापासून सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, अभिराज कलेक्शनच्या नवीन कोऱ्या भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे अक्कलकोटमध्ये. सो आम्ही आमचा एक दिवस अजून वाढवून घेतला आहे. आम्ही अजून एक दिवस स्टे करणार आहोत. आम्हाला अजून सो सोलापूर कर्नाटक एक्सप्लोर करायचं आहे. आम्ही अजून फिरणार आहोत. सो आज आत्ता ह्याच्या पुढे आम्ही कुठे जाणार आहोत ते नक्की बघा. व्हिडिओ सगळे बघत राहा. याच्या पुढे चार पाच व्हिडिओ येणार आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटतो हे नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढे.
सो फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहोत बाय वॉक दुसऱ्या ठिक दर्शनाला. तुम्हाला दाखवतो आता कुठे चाललो आम्ही. इथे आम्ही जवळच घेतलं आहे, आमचं राहण्याची सोय केलेली आहे, म्हणून आम्ही <coughs> मठापासून पाच मिनिटावरच आहे आमचं स्टे, म्हणून आम्ही चालत चाललोय. आता पुन्हा एकदा रात्री त्या मठ साई स्वामी समर्थांच्या मठात जेवणार आहोत. आणि आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललोय, दोन ठिकाणी दाखव. इथलं काय क्लायमेट आहे, मस्त एकदम सुंदर. कसं आहे क्लायमेट? मस्त छानच वाटतं एकदम, असं असं वाटतं इथेच राहावं, पण पुन्हा रिटर्न जावं लागणार. स्वामींची आज्ञा असेल, त्यांचं बोलवणं असेल, पुन्हा आता पुन्हा बोलवतील, आम्ही पुन्हा येणार, पुन्हा पुन्हा येणार. सो तुम्हाला दाखवते ते बाहेरचं क्लायमेट कसं आहे. हे बघा, सुंदर असं ढग बघा तुम्ही, ते ढग कसे मस्त वाटतात. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत. सुंदर असं आहे क्लायमेट, जराही पाऊस नाही. आणि इथले रोड तर एवढे सुंदर आहेत. मुंबईचे रोड म्हणजे आता खड्डे खुड्डे झालेले आहेत. आणि आता इथे इथले रोड बघा तुम्ही, हे तर थोडंसं आहे नॉर्मल, पण इथले रोड आणि हायवे, बापरे, हायवेचे रोड का सुंदरच आहेत, एकही खड्डा नाही आहे. मस्त सुंदरच वाटतं इथे. Solapur best, Mumbai also best, पण सोलापूर अक्कलकोट बेस्ट. त्यांचे रस्ते, साफसफाई, स्वच्छता खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आणि इथे आता आम्ही आलो आहेत गार्डनमध्ये छोट्या मुलांच्या. हे बघा इथे आमचं, आम्ही इथे राहतो. आम्ही इथे या मंदिराच्याच मागे आहे बघा, व्हाईट कलरचं. तुम्ही पुढे त्याच्याच मागे मा बॅक साईडला तुळजा भवानीचं सुंदर असं मंदिर आहे. आणि त्याच्याच बाजूला आहे लहान मुलांसाठी एन्जॉयसाठी ठेवलं आहे त्यांनी उद्यान, म्हणजेच गार्डन आहे. एवढं नीट अँड क्लीन आहे ते. इथे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदरच आहे. सोलापूर मान गए आपको, अक्कलकोटवाले मान गए. हे बघा, हा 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 संध्याकाळी सनलाईट, सनसेट बघा, सर सनसेट बघा संध्याकाळचा, सुंदरच. हे बघा, तुम्हाला दाखवते तुळजा भवानीचं मंदिर बघा सगळ्यांनी. आम्ही दुपारी जाऊन आलेलो आहोत. तुम्हाला सगळ्या सर्वांना आता देते दर्शन मी.
हे आहे.
हे आम्ही दुपारी गेलो होतो तेव्हा मंदिर बंद होतं, पण मंदिरचे दरवाजे असे लॉक केले होते, त्यामुळे आम्हाला देवी व्यवस्थित दिसत होती. सो तुम्ही इथून दर्शन घ्या देवीचं. छान असं तुळजाभवानी भवानीचं मंदिर आहे, प्रसन्न वाटतं एकदम. सो आम्ही ते दहा मिनटं बसलो होतो. जेवून झाल्यानंतर मठात आम्ही जेवलो होतो स्वामींच्या, आणि तिथून आल्यानंतर इथे पाच दहा मिनटं आम्ही बसलो होतो. नंतर पुढे आम्ही थोडं आरामासाठी परत रूमवरती गेलो. सुंदर असं होतं, पण मस्त पाय आमचे शेकून निघाले होते, गरम होतं तिकडे, चटके लागत होते पायांना. सो इथे छान तुम्ही पण आलात की इथे छान या मंदिरात या, मस्त शांत असं मस्त पॉझिटिव्ह वाईब्स मस्त तुम्हाला अशा येतील. छान सुंदर असं होतं मंदिर.
सो इथे बघा, हे मस्त असं क्लायमेट झालेलं आहे सुंदर. वरती बघा छान, मला ते सनसेट बघूनच एकदम भारी वाटतंय. हे बघा सुंदरच आहे, सुंदरच आहे. इथे काही जण सेल्फी काढत काढतायत. आणि आता आपण हा जिराफ बघूया. जिराफ बघा, जिराफ बघा इथे सुंदर असे एलिफंट आहेत. आणि इथे वेळ दिली आहे, गार्डनची वेळ आहे सकाळी सहा ते दहा आणि संध्याकाळी पाच ते नऊ. पण आता आम्ही इथे आलो आहोत तर ते बंद आहे. बंद का दाखवत आहे ते मी इथं इन्क्वायरी करते. म्हणजे सुंदर असे बघा मोठे मोठे घोडे आहेत, तुम्हाला दाखवते जवळून. घोडे आहेत, त्यांनी घोडे ठेवलेले आहेत. ते बघा सुंदर असे मोठे हरण आहेत, सांबार आहेत, त्याला काय म्हणतात ते आहेत. आणि इथे एक आजी आणि आजोबा आहे, डॉगी पण आहे ते छान मस्त बघा, असं रिअल वाटतंय. हे बघा किती छान. आणि मंकीज बघा, ते मंकीज बघतायत लांबून. तो जिराफ केवढा मोठा आहे जो बसला आहे, ते मी दाखवते इथून तुम्हाला. हम्म फोटो काढते. हा बघा, हा जो बसलेला जिराफ आहे केवढा मोठा आहे, बापरे. आणि अभिरा ज्याला पकडून उभी आहे तो जिराफ तर काय वरती जिराफ. अभिराची हाईट बघा आणि या जिराफची हाईट बघा, पूर्ण वरपर्यंत गेलेला आहे जिराफ. त्याचबरोबर इथे हत्ती सुद्धा आहे सुंदर असा, गणपती बाप्पा मोरया. हत्ती सुद्धा एकदम असा भरलेला हत्ती आहे. आता मी फोटो शूट करतात. आम्ही आता इथे उभे राहून जरा नंतर भेटूया. आम्ही आता नेक्स्ट कुठे चाललोय, चला श्री स्वामी समर्थ. मी ते बघू शकता एक माकड आहे, तिने कसं स्वतःच्या बाळाला कुशीत घेतलेलं आहे.
आणि बाकी सगळे बघतायत.
सुंदर. हम्म ते छान छान मस्त त्यांनी स्टॅच्यूज ठेवले आहेत. ते बघा लाफिंगचे आहेत सगळे.
ते रॅबिट पण आहे, त्याची ठेवू शकतो.
आणि हा एक रॅबिट आहे इथे.
पाणी पाणी पाणी.
सो इथे गाईस हे बघा, सुंदर असं फाउंटन पण आहे. तर बघा, हे चालू होईल फाउंटन सुंदर. हे बघा, सुंदर असं फाउंटन दिलेलं आहे इथे. त्याच्याच मागे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत, जे घोड्यावरती सवार आहेत. त्यांचे अश्व, सुंदर असा मागे देखावा आहे. इथे फाउंटन आहे, फाउंटन सुंदर. हे जस्ट तुम्हाला मंदिराच्या दोन मिनिटं अंतरावरतीच अंतरावरतीच आहे. हे बघा, आता इथे थोडे लाईट लावणार आहेत काळोख झाल्यावरती. वेगवेगळ्या प्रकारचे इथे फाउंटन सुरू होतात. चला आता मग भेटूया आता पुढच्या स्पॉटला. तर तुम्हाला फाउंटन दाखवल्याच्याच बरोबर बाजूला इथे भोजनालय आहे, तिथे आपण इथून रांगेतून जायचं आहे स्टेप बाय स्टेप. प्रत्येकाने असं गर्दी गोंधळ न करता, कारण अन्न हे सगळ्यांसाठी आहे. तिथे आतमध्ये भरभरून आहे जेवण, गर्दी करण्यात काही अर्थ नाही आहे. आता आम्ही रात्री इथेच जाणार आहोत. बघा, दिसते तुम्हाला खिडक्या, इथे आतमध्ये बॅक साईडलाच आतमध्ये जेवणाची सोय केलेली आहे. जेवण हे फ्रीमध्ये असतं. सकाळीचा टायमिंग तुम्हाला मी सांगते, सकाळचा टायमिंग काय आहे जेवणाचा. दुपारी महाप्रसाद दुपारी साडेबारा ते चार आहे आणि रात्री आहे तो साडेआठ ते दहा आहे जेवणाची वेळ आहे. त्यानंतर जेवण बंद केलं जातं. आणि इथे बघा, इथे एक रांग आहे आणि इथे पण आहे. ते महिलांसाठी होतं रांग आणि ही पुरुषांसाठी आहे. पण आज सकाळी गर्दी कमी असल्यामुळे आम्ही एकाच रांगेतून गेलेलो आहोत. त्याच्याच बाजूला इथे हे पुरुषांसाठी आहे. हे बघा, ही पुरुषांची रांग आहे इथे जेवणासाठी. आणि त्याच्याच बाजूला आपल्या स्वामींचं मठ आहे. सगळं लागून आहे बाजूबाजूलाच, तर तुम्ही काही मिस करू नका. इथे सगळं खूप बघण्यासारखं आहे. आता आम्ही चाललो आहोत एका ठिकाणी, तुम्हाला मी तिथे गेल्यावरच दाखवते कुठे चाललोय आम्ही. चला तर भेटू पुढे. सो हे तुम्ही बघू शकता, इथे आम्ही जेवण भोजन केलं. इथे तुम्ही आहे, हे इथे समोर बरोबर इथे भोजन भोजन केल्यानंतर इथे बाहेरून एंट्री आहे, इथे बाहेर जाण्यासाठी एंट्री आहे. आणि याच्याच बाजूला इथे हा मठ आहे स्वामींचा. हे बघा, तुम्ही इथे जायचं, तिथे पुढे गेलं की तुम्हाला मठ दाखवते, मठ कुठून एंट्री करायची. हे भोजनाची एंट्री आहे. ते जागोजागी मस्त आता सात वाजल्यात संध्याकाळचे फाउंटन फाउंटन स्टार्ट केलेत ते लोकांनी.
सुंदर असं झालेलं आहे ते वातावरण. इथून जाऊसं वाटत नाही, पण आता कामामुळे आपल्याला मुंबईला परत जावं लागणार आहे. नाहीतर ते स्वामींच्या इथे खूप असं प्रसन्न पॉझिटिव्ह एनर्जी अशी येते आपल्याला इथे. खूप सुंदर वाटतं, खूप सुंदर. स्पीचलेस आहे, स्पीचलेस. तुम्ही आपण इथून ह्या गेटनी बाहेर पडलो, अन्नक्षेत्र, अन्न अन्न जिथे आपण जेवण जेवणार आहोत तिथे आपण इथून बाहेर पडतो, जेव्हा जिथे जेवून आपण बाहेर पडतो त्या समोर बरोबर इथे ही जी गल्ली आहे तिथेच मठ आहे आपल्या स्वामींचा. या गल्लीतून आत जायचं आहे मठात. ते मी तुम्हाला नंतर दाखवेन थोड्याच वेळात. आम्हाला आरती मिळाली आता रात्रीची, तर बघूया, कारण आम्हाला सकाळची आरती मिळालीच आहे. ह्या गल्लीतून तुम्हाला मठमध्ये आतमध्ये जायचं आहे. या गल्लीतून समोर एक्झॅक्ट समोर अपोजिट जिथे अन्न आपल्याला मिळणार आहे, अन्न छत्र, सॉरी अन्नछत्र, माझं मराठी थोडंसं खराब आहे, सांभाळून घ्या. तिथे अन्नछत्र लिहिलेलं आहे, त्याच्याच बरोबर त्या समोरच्या गल्लीत तुम्हाला आपला मठ आहे स्वामींचा, तिथे तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे स्वामींचं. श्री स्वामी समर्थ.
सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की लाईक करा, शेअर करा, हाईप करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्याच व्हिडिओला, ह्यालाच व्हिडिओ कंटिन्यू असणार. सो पुढचा व्हिडिओसुद्धा बघा, स्किप करू नका. सगळे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्हीसुद्धा भेट द्या अक्कलकोटला स्वामी समर्थांना. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, साईनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.